सोलापूर ग्रामीण पोलीसच्या स्थानिक गुन्हे शाखेकडून धडाकेबाज कामगिरी झाली असून रेकॉर्डवरील सराईत आंतरजिल्हा तीन गुन्हेगार जेरबंद करण्यात आले असून त्यांच्याकडून चार जबरी चोरीचे व तीन वाहन चोरीचे व एक आर्म ऍक्ट असे एकूण आठ गुन्हे उघडकीस आणण्यात यश आले आहे. तसेच दोन देशी बनावटीचे पिस्टल, तीन जिवंत काडतुसे, अठ्ठावन्न ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिनेसह दोन कार, तीन मोटारसायकल, तीन मोबाईल फोन असा एकूण बारा लाख पाच हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. अतुल कुलकर्णी पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांनी सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्ग व राज्य महामार्गावरील रात्रीच्या वेळी प्रवास करणाऱ्या लोकांना अडवून लुटमार करून वाहने हिसकावून घेऊन यासारखे प्रकारात वाढ झाल्याने सदरचे गुन्हे उघडकीस आणून प्रतिबंध करणे कामी स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांना आदेशित केले होते. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा सुरेश निंबाळकर यांनी त्यांचे आधिपत्याखालील अधिकारी व अंमलदार यांचे वेगवेगळे पथके तयार करून जिल्ह्यातील गुन्हे उघडकीस आणणे कामी मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे हे सर्व गुन्हे उघडकीस आणण्यात यश मिळाले आहे.